सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. श्रीधर स्वामींचा जन्म लाडचिंचोळी, कर्नाटका येथे सात डिसेंबर एकोणीसशे आठ रोजी नारायणराव देगलूरकर यांच्या पोटी झाला. दत्त महाराजांनी नारायण देगलूरकरांना दृष्टांत देऊन सांगितले होते की त्यांच्या पोटी अवतार जन्म घेणार आहे. वरदपूर म्हणजेच वरदहळ्ळी श्रीधर स्वामींचे समाधीस्थान. तर वरदपूर हे कर्नाटक राज्यातील शिमोगा जिल्ह्यातील सागर ह्या स्थानापासून आठ किलोमीटर अंतरावर वसलेलं. वरदपूर हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांचाच एक भाग. इसवी सन एकोणीसशे चोपन्नमध्ये श्रीधर स्वामी सज्जनगडवरून येथे आले होते. श्रीधर स्वामींनी ही जागा त्यांच्या तपसाधनेसाठी निवडली होती. स्वामीजींनी येथे आश्रमाची स्थापना करून धर्मध्वजाची स्थापना केली. वरदहळ्ळी हे अतिशय शांत असे स्थान, पण इथे पाण्याची टंचाई आहे हे जाणून त्यांनी त्यांच्या उजव्या पायाच्या अंगठ्याने जमिनीत थोडेसे छिद्र पाडले व तेव्हापासून त्यात एक झरा निर्माण झाला व तिथे तीर्थ निर्माण झाले. ते आजपर्यंत तिथे आहे. ह्या झऱ्याला आज श्रीधर तीर्थ असे म्हणले जाते. अनेक भाविक या तीर्थामध्ये स्नान करतात. असे म्हणले जाते की या तीर्थात स्नान केल्यावरती मनुष्याच्या शारीरिक व्याधी दूर होतात. असे हे पवित्र श्रीधर तीर्थ. श्रीधर स्वामींचे आज खूप भक्त भारतभर आहेत. हे स्थान आज भारतात आणि परदेशातही खूप प्रसिद्ध झाले आहे. असे हे निसर्गरम्य ठिकाण वरदहळ्ळी. सर्वत्र भरपूर हिरवी झाडे आहेत. अशा ठिकाणी सर्वांनी एकदा जरूर भेट द्यावी. मंदिराच्या बाजूला एक गुहा आहे, त्याला श्रीधर गुहा असेही म्हणतात. या गुहेमध्ये श्रीधर स्वामी एकांतात ध्यानधारणा करत असत. येथे गोशाला सुद्धा आहे. इसवी सन एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये श्रीधर स्वामींनी त्यांचा देह त्यागला व त्यांची समाधी ह्या ठिकाणी त्यांच्या भक्तांनी बांधली आहे. आपण पाहू शकता हे श्रीधर स्वामींचे समाधीस्थान व ही श्रीधर स्वामींची गुहा.
आपण पाहू शकता ही गुहा जिथे श्रीधर स्वामी एकांतात ध्यानधारणा करत असत. या गुहेच्या आतमध्ये प्रवेश नाहीये. ह्या गुहेचे दर्शन आपल्याला बाहेरूनच घ्यावे लागते. अतिशय रम्य आणि शांत परिसर वरदहळ्ळी. हा मंदिराचा परिसर आवार आपण पाहू शकता. मंदिराच्या आतमध्ये शूटिंग करण्यास परवानगी नसल्यामुळे मंदिराचा बाहेरचा भागच फक्त दाखवण्यात येत आहे. हे आहे श्रीधर स्वामींचे समाधीस्थान. सुमारे दोनशे पस्तीस पायऱ्या चढून आपल्याला वरती यावे लागते. असे हे शांत आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. आपण सर्वांनी जरूर एकदा या ठिकाणी भेट द्यावी. श्रीधर स्वामींनी त्यांच्या तपसाधनेसाठी या ठिकाणाची निवड केली होती व आजही त्यांचे भक्त या ठिकाणी येऊन भारतभर आणि भारताच्या बाहेरूनही त्यांचे भक्त या ठिकाणी येतात ते वेद, उपनिषद आणि संस्कृत शिकण्यासाठी. येथे वरती आपल्याला राहायची रूम पण आपल्याला इथे दिसत आहेत. त्याचप्रमाणे ह्या पायऱ्या उतरून आपण खाली गेल्यावरती येथेही भक्तांच्या निवासाची सोय आहे. आपण येथे आल्यावरती येथे मुक्कामही करू शकता. असे हे सुंदर ठिकाण वरदहळ्ळी. जे भक्त येथे श्रीधर स्वामींच्या समाधीस्थानी येऊन नतमस्तक होतात त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा श्रीधर स्वामी नक्कीच पूर्ण करतात. श्रीधर स्वामींच्या वास्तव्याने आणि श्रीधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हे एकमेव आश्रम श्रीधर स्वामींचा वरदपूर, यालाच श्रीधराश्रम असे म्हणतात. आणि या आश्रमाची तुलना इतर कुठल्याही गोष्टीशी होऊ शकत नाही असे त्यांच्या भक्तांचे. प्राचीन गुरुकुल पद्धतीप्रमाणे वरदपूर येथे श्री श्रीधर सांगदेव विद्यालय कार्यरत आहे व सद्यस्थितीत येथे मोठ्या प्रमाणात अन्नदान, ज्ञानदान, यज्ञोपासना अशी दैनंदिन कर्मे पार पाडली जातात. यांचे भक्त असे म्हणतात की येथे अणुरेणूंमध्ये श्रीधर स्वामींचे वास्तव्य आहे अशी यांच्या सर्व भक्तांची श्रद्धा आहे. हे वरदहळ्ळी येथील ऑफिस आहे, आपण पाहू शकता. या ऑफिसमध्ये आपल्याला येथील येथे प्रसाद, त्याचप्रमाणे श्रीधर स्वामींचे चरित्र व इतर अनेक धार्मिक ग्रंथ आपल्याला पाहायला व विकत भेटू शकतात.
असे हे निसर्गरम्य ठिकाण वर. तर श्रीधर स्वामींनी समाधी घेतल्यानंतर या ठिकाणाचा उत्तराधिकारी कोण असा प्रश्न सर्वांच्या मनात येत असेल. तर उत्तराधिकारी नेमणे म्हणजे ही काही सामान्य गोष्ट नाहीये. स्वामींच्या योग्यतेची कुणीही व्यक्ती नसल्यामुळे या ठिकाणाला उत्तराधिकारी कोणीही नाहीये. हे फक्त श्रीधर स्वामींचे समाधीस्थान याच नावाने हे प्रसिद्ध आहे. तर सर्वांनी या ठिकाणी येऊन या स्थानाचा, श्रीधर स्वामींच्या समाधीचा दर्शनाचा लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.